नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे e Grammar and Art Tutorials. आता आपण या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीचा महाराष्ट्र स्टेट बोर्डचा तिसरा धडा उपयोजित इतिहास हा बघणार आहोत. या धड्यामध्ये प्रामुख्याने काही गोष्टी आहेत त्या हायलाईट करतो. पाच मुद्दे आहे. उपयोजित इतिहास म्हणजे काय हा पहिला मुद्दा आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे त्याच्यामध्ये उपयोजित इतिहास आणि विविध विषयांमधील संशोधन हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा आहे उपयोजित इतिहास आणि वर्तमान काळ. चौथा मुद्दा आहे सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे व्यवस्थापन आणि त्यातील शेवटचा मुद्दा आहे संबंधित व्यावसायिक क्षेत्र. हे पाच मुद्दे आपल्याला या धड्यामध्ये आपल्याला अभ्यासायचे आहेत. आता बघूया आपण या धड्यामध्ये आपल्याला काय काय शिकायला भेटणार आहे. सुरुवात करूया उपयोजित इतिहास म्हणजे काय हा पहिला प्रश्न आहे आपला. उपयोजित इतिहास म्हणजे काय? उपयोजित इतिहास या संज्ञेसाठी जनांसाठीचा इतिहास म्हणजे पब्लिक हिस्ट्री असा पर्यायी शब्दप्रयोग प्रचारात आहे. म्हणजे पब्लिक हिस्ट्री आपण त्याला म्हणू शकतो. उपयोजित इतिहास भूतकाळातील घटनांसंबंधीचे जे ज्ञान इतिहासाद्वारे प्राप्त होते त्याचा उपयोग वर्तमान आणि भविष्य काळात सर्व लोकांना कसा करता येईल, कसा होईल याचा विचार उपयोजित इतिहास या विषयाद्वारे केला जातो. आता जर तुम्ही बघितलं तर प्राचीन काळातल्या ज्या गोष्टी आहेत त्याचा वर्तमान काळात ज्या गोष्टी आहे किंवा घटना घडत आहे त्याच्यात कसा उपयोग होतो हे आपल्याला इथे बघायला मिळतं. वर्तमानातील सामाजिक आव्हानांवर उपाययोजना उपाययोजना करणे, सामाजिक उपयुक्ततेचे निर्णय घेणे यांसारख्या गोष्टींसाठी पूर्वी होऊन गेलेल्या घटनांचे विश्लेषण दिशादर्शक ठरते. त्यासाठी इतिहासाचे ज्ञान आपल्याला आवश्यक आहे. उपयोजित इतिहासाच्या क्षेत्रात केवळ तज्ज्ञ व्यक्तींचाच नव्हे तर सर्वसामान्य लोकांचा विविध अंगांनी सहभाग असू शकतो. जसं तज्ज्ञ लोक असतात तसं सर्वसामान्य लोक सुद्धा उपयोजित इतिहासात सहभागी होऊ शकतात. जसं की संग्रहालयांमध्ये, नंतर प्राचीन स्थळं हे जे आहे, प्राचीन स्थळ आपण आज बघतो की त्याला बरंच प्रमाणात जी तरुण पिढी आहे किंवा जे काही लोक आहे ते विद्रूप करत असतात. तर यांना भेट देणारे पर्यटक जे आहे त्या नात्याने त्यांचा सहभाग महत्त्वाचा असतो. पर्यटनामुळे लोकांमध्ये इतिहासासंबंधीची आवड वाढीस लागते. समाज मनामध्ये इतिहासाची जाणीव निर्माण होते. तसेच त्यांच्या स्वतःच्या शहरात किंवा गावात असणाऱ्या प्राचीन स्थळांना जतन आणि संवर्धनाच्या प्रकल्पांमध्येही ते सहभागी होऊ शकतात. हा सामान्य माणसांचा त्याच्यामध्ये असलेला रोल आहे की त्यांनी त्याच्यामध्ये जाऊन काय करायचं खरं. नंतर आता उपयोजित इतिहास आणि विविध विषयांमधील संशोधन हे आपल्याला इथे बघायचं आहे.
इतिहास भूतकाळात घडून गेलेल्या घटनांशी संबंधित असतो हे आपल्याला माहिती आहे. वर्तमानात दिसणाऱ्या मानवी जीवनाची घडण ही त्या घटनांवरच आधारलेली असते. या घटना राजकारण, सामाजिक धार्मिक संघटन, तत्वज्ञान, तंत्रज्ञान आणि विज्ञान यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये घडलेल्या असतात. प्रत्येक क्षेत्रातील ज्ञान संचयाचा स्वतंत्र इतिहास असतो. त्या त्या क्षेत्रातील पुढील वाटचालीची दिशा या ज्ञान संचयाच्या स्थितीवर अवलंबून असते. त्या अनुषंगाने अनेक विषयांच्या संशोधनात इतिहासाची संशोधन पद्धती उपयुक्त ठरते. आता त्याच्यात त्याच्यात काही उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत. सगळ्यात पहिलं आपण बघूया तत्वज्ञान. तत्वज्ञानात आपल्याला काय बघायला भेटेल बघूया. विविध विचारसरणींचा उगम, त्यामागील वैचारिक परंपरा आणि त्या विचारसरणींच्या वाटचालीचा इतिहास समजून घेणे यासाठी तत्वज्ञान तत्वज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. तत्वज्ञान समजून घेताना ते तत्वज्ञान ज्या भाषेतून व्यक्त झाले त्या भाषेच्या इतिहासाचाही उपयोग होतो. नंतरचा मुद्दा आहे विज्ञान. आता विज्ञानाचा आणि इतिहासाचा सुद्धा देखील संबंध बघा. वैज्ञानिक शोध, नंतर सिद्धांत यांचा कालक्रम आणि त्या शोधांमागील कारण परंपरेची साखळी समजावून घेणे, त्यासाठी विज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. जसं गरज ही शोधाची जननी आहे हे आपण फार लहानपणापासून ऐकतोय असं म्हटले जाते. अनेकदा वैज्ञानिक शोध हे मानवी गरजांची पूर्ती आणि जिज्ञासाचे समाधान करण्याच्या प्रयत्नातून लागलेले असतात. त्यासाठी आधी आधी अस्तित्वात असलेल्या वैज्ञानिक ज्ञानाचा उपयोग केला जातो. या शोधांमागील कारण परंपरा, कालक्रम, कारण परंपरा काय, त्याच्यातला कालक्रम काय समजून घेण्यासाठी विज्ञानाच्या इतिहासाचे ज्ञान हे आपल्याला उपयोगी पडत असते. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे याच्यातला तंत्रज्ञान. बघा, तंत्रज्ञान तंत्रज्ञानात कृषी उत्पादन, वस्तूंचे उत्पादन, नंतर स्थापत्य, अभियांत्रिकी इत्यादींमध्ये होत गेलेले बदल आणि त्यामागील कारण परंपरेची साखळी समजावून घेणे. मागचं काय कारण होतं, जे बदल होत गेले त्यामागे काय कारण होतं, नवनवीन शोध लागत राहता, लोकांच्या नवीन नवीन अपेक्षा असतात, तर या माग मागचं नेमकं कारण काय ह्याचा सुद्धा तंत्रज्ञानाच्या मार्फत आपण काय काय घडत गेलं याचा अभ्यास करत असतो. यासाठी तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. एक, वैज्ञानिक शोध आणि तंत्रज्ञानातील प्रगती परस्परावलंबी असतात. जे काही वैज्ञानिक शोध लावतो, तंत्रज्ञानात जी काही प्रगती होते हे परस्परावलंबी असतात, म्हणजे एकमेकांवर अवलंबून असतात. मानवाच्या उत्क्रांतीच्या वाटचालीत दगडी हत्यारे घडवण्यापासून ते कृषी उत्पादनाच्या विकासापर्यंत त्याला समजलेले विज्ञान आणि त्यावर आधारलेले तंत्रज्ञान अत्यंत महत्वाचे होते.
पुढे विज्ञानाच्या प्रगतीमुळे उत्पादन प्रक्रियांचे यांत्रिकीकरण होत गेले. ते कसे होत गेले, विज्ञान आणि तंत्रज्ञान कसे नेहमीच एकमेकांवर अवलंबून असतात हे समजण्यासाठी तंत्रज्ञानाचा इतिहास समजावून घेणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे त्याच्यामधला उद्योगधंदे आणि व्यापार. उद्योगधंदे आणि व्यापार यामुळे मानवी समाजातील परस्पर व्यवहाराचे क्षेत्र विस्तारते. जे काही माणसांमधला आपापसातला व्यवहार आहे याच्यातलं क्षेत्र आहे हे वाढत जातं. त्यामुळे सांस्कृतिक संबंधांचे जाळेही सतत विकसित विकसत असते. उद्योगधंदे आणि व्यापाराच्या व्यवस्थापनाचाच हा एक भाग असतो, त्याचा इतिहास समजावून घेणे महत्त्वाचे मानले जाते. आता बाजार आणि व्यापार यांचे स्वरूप बदलत गेले. नेहमी तुम्ही एक लक्षात घ्या, बाजाराचं स्वरूप, व्यापाराचं स्वरूप हे कायम बदलत गेलेलं आहे. या सर्वांमागील मानवी नात्यांचे स्वरूप आणि समाज रचना बदलत गेली. हा सर्व प्रवास समजण्यासाठी सांस्कृतिक घडण, सामाजिक रचना, आर्थिक व्यवस्था इत्यादींचा इतिहास अभ्यासावा लागतो. त्यानंतर आहे पाचवा मुद्दा आहे व्यवस्थापन शास्त्र. आता बघा, व्यवस्थापन शास्त्रामध्ये काय, उत्पादनाची संसाधने, मनुष्यबळ, उत्पादनाच्या विविध प्रक्रिया, नंतर बाजार, विक्री यांच्या व्यवस्थापनाच्या साखळीत त्या संबंधातील भूतकालीन यंत्रणा कशा होत्या हे समजावून घेणे आवश्यक असते. या साखळीत गुंतलेल्या विविध स्तरांवरील लोकांची परंपरागत मानसिकता समजावून घेण्यासाठी या सर्वांचा डोलारा ज्या वेगवेगळ्या सामाजिक आणि आर्थिक संस्थांच्या संघटनांवर अवलंबून असतो त्यांचा इतिहास समजला तर वर्तमानात विविध पातळ्यांवर व्यवस्थापन व्यवस्थापन करणे सोपे होते. त्यानंतरचा मुद्दा आहे कला. बघा, विविध कला क्षेत्रांमधील अभिव्यक्ती, त्यामागील वैचारिक, भावनिक, सांस्कृतिक परंपरांच्या आधाराने केलेला कलांचा विकास समजावून घेणे महत्त्वाचे असते. कोणत्याही कलाविष्काराचे मर्म कलाकृतीच्या निर्मितीच्या मानसिकता आणि विशिष्ट कलाकौशल्याच्या विकासाचा क्रम सांस्कृतिक इतिहासाच्या अभ्यासाद्वारे समजू शकतो. आणि सातवा मुद्दा आहे मानवीय शाखा, मानवीय सॉरी मानवीय ज्ञान शाखा. इतिहास, पुरातत्व, समाजशास्त्र, मानवशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र यांसारख्या ज्ञानशाखांचा शाखांचा उगम आणि विकास यांचा इतिहास समजून घेणे हे या ज्ञान शाखांच्या अभ्यासांचा आवश्यक भाग आहे. तत्वज्ञान ही विज्ञान आणि इतर सर्वच ज्ञान शाखांची जननी जननी मानली जाते. वैश्विक पसारा, आणि मानवाचे त्यातील अस्तित्व यांचा परस्पर संबंध समजून घेण्याच्या जिज्ञानेस जिज्ञासेतून जगभरातील सर्वच मानवी समाजांमध्ये त्यासंबंधीची अनुमाने लोक बांधू लागले. त्यातून जगाच्या उत्पत्ती संबंधीच्या कथा, सृष्टीचक्र आणि मानवी जीवनसंबंधीची मिथके, देवदेवतांच्या कल्पना आणि त्या देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी केलेले विधी, त्यासंबंधीचे तात्विक विवेचन याचा विकास झाला. प्राचीन लोकांनी केलेल्या या गोष्टींविषयीच्या विचारात तत्वज्ञानाची बीजे आहेत. इथे उल्लेख केलेल्या मानवीय शाखेतील विविध शाखांच्या विकासाला तत्वज्ञानातील सिद्धांताचा पाया आहे. इतिहासाच्या आधारे या वाटचालीचे आकलन होऊ शकते. नंतर पुढचा मुद्दा आहे उपयोजित इतिहास आणि वर्तमान काळ. आता बघा, उपयोजित इतिहास आणि वर्तमान काळ हे काय बघूया. इतिहासाचा दैनंदिन व्यवहारामध्ये उपयोग काय असा प्रश्न नेहमी विचारला जातो. उपयोजित इतिहास म्हणजे काय या प्रश्नाच्या उत्तरात वरील प्रश्नाचे उत्तरही आपोआप मिळते. भूतकाळाचे मूर्त आणि अमूर्त स्वरूपातील अनेक अवशेष वर्तमान काळात अस्तित्वात असतात. त्यांच्याबद्दल आपल्या मनात कुतूहल असते, आत्मीयता असते. त्यांच्या अस्तित्वाचा इतिहास आपल्याला समजावून घ्यावासा वाटतो, कारण ते आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेल्या कलाकृतींचे परस्परांचे अवशेष असतात. ते आपल्याला सांस्कृतिक तो आपला सांस्कृतिक वारसा असतो, ती आपली ओळख असते. त्याच्या इतिहासाचे ज्ञान आपल्याला आपल्या उगमाकडे घेऊन जाणारे असते. त्यामुळे तो सांस्कृतिक वारसा आपल्या आणि पुढील पिढ्यांच्या हितासाठी दीर्घकाळ जतन करण्याची, त्याचे संवर्धन करण्याची आवश्यकता निर्माण होते. उपयोजित इतिहासाच्या आधारे मूर्त आणि अमूर्त स्वरूपातील सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संवर्धन करता येते. त्यामुळे वा व्यवसायाच्या अनेक संधी निर्माण होतात. थोडक्यात सांगायचे म्हणजे इतिहासाच्या आधारे वर्तमान काळाचे यथायोग्य आकलन आणि भविष्यासाठी दिशादर्शन असे उपयोजित इतिहासाचे वर्णन करता येईल. त्याच्यातला तीन पॉईंट चार हा मुद्दा आहे सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे व्यवस्थापन. यातला सगळ्यात पहिला पॉईंट आहे सांस्कृतिक वारसा. अ हा मुद्दा बघूया आपण. हा मानवनिर्मित असतो. तो मूर्त आणि अमूर्त अशा दोन प्रकारचा असतो. एक मूर्त मूर्त सांस्कृतिक वारसा या प्रकारात प्राचीन स्थळे, वास्तू, वस्तू, हस्तलिखिते, शिल्पे, चित्रे इत्यादींचा समावेश होतो. दुसरा मुद्दा आहे त्याच्यातला सांस्कृतिक वारशामधला अमूर्त सांस्कृतिक वारसा. मग अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणजे नेमकं काय, तर या प्रकारात पुढील गोष्टींचा समावेश होतो, त्यांचा इथं नमूद केलेला आहे. तर तो वारसा कोणता ते बघूया आपण. या प्रकारात पुढील गोष्टींचा समावेश होता. एक, मौखिक परंपरा, हे सगळ्यात पहिल्यांदा बघा, आणि त्यासाठी उपयोगात आणली जाणारी भाषा. नंतर पारंपरिक ज्ञान, सण समारंभ साजरे करण्याच्या सामाजिक पद्धती आणि धार्मिक विधी, कला सादरीकरणाच्या पद्धती, विशिष्ट पारंपरिक कौशल्ये, अशा परंपरा, पद्धती, कौशल्ये इत्यादींचे प्रतिनिधित्व करणारे समूह, गट. त्याच्यातला ब हा मुद्दा आहे नैसर्गिक वारसा. तर मग नैसर्गिक वारशामध्ये नेमकं काय येतं बघा. निसर्गातील जैवविविध्याचा विचार नैसर्गिक वारशाच्या संकल्पनेत केलेला आहे. त्यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश होतो. एक आहे प्राणी, वनस्पती सृष्टी आणि तिसरा आहे त्यांच्या अस्तित्वासाठी आवश्यक असणाऱ्या परिसंस्था आणि भूरचनात्मक वैशिष्ट्ये. पुढील मानवी पिढ्यांच्या हितासाठी आपल्याला वारशाचे जतन होणे आवश्यक आहे. नामशेष होण्याच्या वाटेवर असलेल्या सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे जतन आणि संवर्धन व्हावे या हेतूने युनेस्को ही एक जागतिक संघटना आहे. या जागतिक संघटनेने काही दिशादर्शक तत्वे जाहीर केलेली आहेत. त्या दिशादर्शक तत्वांच्या आधारे जागतिक वारशाच्या पदास पात्र ठरणारी स्थळे, परंपरा यांची यादी जाहीर केली जाते. आता बघा, युनेस्कोने जाहीर केलेली जी यादी आहे ही यादी तुमच्या समोर आहे पुस्तकामध्ये देखील. तर भारतातील जागतिक मौखिक आणि अमूर्त वारसा यादीत समाविष्ट झालेल्या परंपरा, आता सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वाचून नाही दाखवत, पण कोणत्या साली ही परंपरा त्या युनेस्कोने त्याला जागतिक दर्जा दिला आणि त्याला ते त्याचं जतन केलं गेलं पाहिजे असं सांगितलं, तर ह्याचं सगळं साल आणि ती परंपरा कोणती हे तिथे दिलेलं आहे. दोन हजार एक साली कुटियट्टम ही केरळमधील संस्कृत नाट्य परंपरा, दोन हजार तीन साली वैदिक पठण परंपरा, दोन हजार पाच साली उत्तर भारतातील रामलीला सादरीकरण, दोन हजार नऊ मधली गढवाल उत्तराखंड येथील रमन धार्मिक उत्सव आणि विधिनाट्य या परंपरा याच्यामध्ये सामील करण्यात आल्या. त्याच्यानंतर भारतातील जागतिक वारसा स्थळे, मग ती सांस्कृतिक वारसा स्थळे कोणती कोणती होती, तर मग एकोणीसशे त्र्याऐंशी साली आग्र्याचा किल्ला, एकोणीसशे त्र्याऐंशी साली अजिंठा लेणी, एकोणीसशे त्र्याऐंशी साली वेरूळ लेणी, एकोणीसशे त्र्याऐंशी साली ताजमहल, तसंच एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली महाबिलम बिलपु बिलपुरम येथील मंदिरं, हे झाली सांस्कृतिक स्थळं.
याच्यामध्ये एवढी मोठी यादी तुम्हाला पाहायला भेटेल. नंतर भारतातील जागतिक वारसा स्थळे मग नैसर्गिक स्थळे पण होती त्याच्यामध्ये. तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, एकोणीसशे पंच्याऐंशी साली केवलदेवी राष्ट्रीय उद्यान, तर तसंच एकोणीसशे पंच्याऐंशी साली मानस वन्यजीव अभयारण्य. आणि भारतातील मिश्र स्वरूपाचे जागतिक वारसा स्थळ कोणते, तर दोन हजार सोळा साली कांचनगंगा राष्ट्रीय उद्यान. आता बघा, युनेस्कोच्या जागतिक नैसर्गिक वारशाच्या यादीत पश्चिम घाटाचा जो समावेश झाला तो दोन हजार बारा साली झाला, मध्ये केला गेला. सातारा जिल्ह्यातील कास पठार पश्चिम, हे बघा हे कैलास मंदिर आहे वेरूळचं. आता आपण मुद्द्याकडे येऊ. सातारा जिल्ह्यातील कास पठार पश्चिम घाटांमध्ये आहे. सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे व्यवस्थापन हे उपयोजित इतिहासाचे एक प्रमुख अंग आहे. सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचं व्यवस्थापन, या वारशाचे जतन आणि संवर्धन करण्याचे बहुतांश काम भारत सरकारचे पुरातत्व खाते आणि भारतातील प्रत्येक राज्य शासनाची पुरातत्व खाते, हे पुरातत्व खात्याचं प्रामुख्याने काम आहे असं आपण मानलं जातं. इंटॅक ही इंटॅक याचा फुल फॉर्म आहे Indian National Trust for Art and Cultural Heritage. स्वयंसेवी संस्था या क्षेत्रात एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पासून कार्यरत आहेत. सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाच्या स्थळांच्या जतन आणि संवर्धनाच्या प्रकल्पना प्रकल्पांमध्ये अनेक विषयातील तज्ज्ञांचा सहभाग आवश्यक असतो. त्या सर्वांमध्ये संबंधित स्थळांच्या सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय इतिहासाची जाणीव निर्माण करण्याचे काम उपयोजित इतिहास करत कर, द्वारे करता येते. त्यामुळे पहिला आहे प्रकल्पांतर्गत वारसा स्थळाचे मूळ स्वरूप. जे प्रकल्पांतर्गत वारसा स्थळ आहे त्याचं मूळ स्वरूप न बदलता जतन आणि संवर्धनाची कामे करणे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा बदल करायचा नाही, जतन करायचं, त्याला संवर्धन कसं करता येईल, सांभाळता कसं येईल याची काळजी घ्यायची. दुसरा मुद्दा आहे स्थानिक समाजाची जड समाजाची घडण आणि मानसिकता यांच्यापुढे असणारी वर्तमानातील विविध आव्हाने, स्थानिक लोकांच्या अपेक्षा यांचा आढावा घेता येतो. नंतर तिसरा मुद्दा आहे सांस्कृतिक वारसा स्थळांचे जतन आणि संवर्धन करत असताना स्थानिक लोकांच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांचे नियोजन करता येते. चौथा मुद्दा आहे स्थानिक लोकांना त्या प्रकल्पात सामील करून घेता येते. पाचवा मुद्दा, स्थानिक लोकांच्या परंपरागत कौशल्यांना प्रोत्साहन देऊ शकतील अशा उद्योग व्यवसायांना चालना मिळावी यासाठी पद्धतशीर नियोजन करणे हे शक्य होते.
आणि या धड्यातला शेवटचा मुद्दा आहे संबंधित व्यावसायिक क्षेत्र. हा मुद्दा आपल्याला बघायचा आहे. पुढे उल्लेख केलेल्या क्षेत्रांशी संबंधित कायदेशीर नियम आणि सार्वजनिक धोरणे ठरवण्यासाठी इतिहासाचे ज्ञान पूरक ठरते. एक, संग्रहालय आणि अभिलेखागार. दोन, ऐतिहासिक स्थळांचे जतन आणि संवर्धन, पर्यटन आणि आतिथ्य, मनोरंजन आणि संपर्क माध्यमे. आता बघा, इथे एक माहिती, हे तुम्हाला माहिती आहे का? हे एक कॉलम आहे छोटासा, आपण बघूया. पुरावस्तूंचे वर्णन करणारी मातीची वाटिका. आता हे मी झूम करून बघतो कितपत होतं. ठीक आहे, इतपत एवढंच होतंय. हे चित्र तुम्ही बघून घ्या. जगातील सर्वात प्राचीन समजले जाणारे इसवी सन पूर्व सहावे शतक संग्रहालय मेसोपोटेमियातील उर या प्राचीन शहराचे उत्खनन करताना सापडले. हे उत्खनन ब्रिटिश पुरातत्वज्ञ सर लिओनार्डो वुली यांनी एकोणावीसशे बावीस ते एकोणावीसशे चौतीस या काळात केलेले होते. हे संग्रहालय एनिगॉल्डी नावाच्या मेसोपोटेमियाच्या राजकन्येने बांधले होते. ती स्वतः त्या संग्रहालयाची संग्रहपाल म्हणून काम पाहत असे. या संग्रहालयात सापडलेल्या प्राचीन वस्तूंसोबत त्या वस्तूंचे सविस्तर वर्णन करणाऱ्या मातीच्या वाटिका, क्ले टॅबलेट्स होत्या. आता हे पण तुम्हाला माहित आहे की हे पण बघूया आपण. इंडियन म्युझियम कोलकाता, हे पण मी झूम करण्याचा प्रयत्न करतो कुठपत होता. हा फार जुना फोटो आहे, त्याला थोडासा अपडेट केला आहे त्यांनी. कोलकाता येथे असलेल्या इंडियन म्युझियम याची स्थापना एशियाटिक सोसायटीतर्फे सन एकोणावीसशे चौदा मध्ये सॉरी अठराशे चौदा मध्ये झाली. नॅथोनियल वॉलिक हे डॅनिश वनस्पती शास्त्रज्ञ त्यांचे संस्थापक आणि पहिले संग्रहपाल होते. इथे दिलेले संग्रहालयाचे छायाचित्र एकोणावीसशे पाच सालचे आहे. संग्रहालयाचे कला, पुरातत्व आणि मानवशास्त्र असे तीन प्रमुख विभाग असून त्यांच्याशी संलग्न असलेले जतन, प्रकाशन, छायाचित्रण, प्रदर्शन, सादरीकरण प्रदर्शन सादरीकरण, प्राकृतिक निर्मिती, प्रशिक्षण, ग्रंथालय, सुरक्षा असे विभाग आहेत. त्याचबरोबर हे पण माहिती करून घेऊ आपण. अभिलेखागारांमध्ये महत्वाची जुनी कागदपत्रे, दप्तरे, जुने चित्रपट इत्यादी जतन करून ठेवले जातात. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्लीमध्ये आहे. भारतातील प्रत्येक राज्याचे स्वतंत्र अभिलेखागार आहे. वैशिष्ट्यपूर्ण अभिलेखागार पुण्यामधील नॅशनल फिल्म आर्किव्ह, राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, या संस्थेची मुख्य कचेरी आहे भारतात सरकार भारत सरकारची माहिती आणि प्रसारण खात्याच्या माध्यम विभाग म्हणून सन एकोणीसशे चौसष्ट मध्ये या त्याची स्थापना झाली. त्यामागे प्रमुख तीन उद्देश होते. भविष्यातील पिढ्यांसाठी दुर्मिळ भारतीय चित्रपटांचा शोध घेणे, ते मिळवणे आणि चित्रपटांच्या त्या वारशाचे जतन करणे, चित्रपटांशी संबंधित महत्त्वाच्या बाबींचे वर्गीकरण करणे, त्यांच्या कायमस्वरूपी नोंदी तयार करणे आणि संशोधन करणे, चित्रपट संस्कृतीच्या प्रसाराचे केंद्र प्रस्थापित करणे. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊ. आपण जे बघत होतो तर संबंधित व्यावसायिक क्षेत्र हे आपण बघत होतो. यातील क्षेत्र जर आपण बघितलं, यातील प्रत्येक क्षेत्राच्या व्यवस्थापनासाठी विशेष कौशल्य प्राप्त असलेल्या मनुष्यबळाची आवश्यकता असते. उदाहरणार्थ स्थापत्य विशारद, अभियंता, इतिहासकार, पुरातत्वज्ञ, संग्रहपाल, समाजशास्त्रज्ञ, अभिलेखागार व्यवस्थापक, कायदेतज्ञ, छायाचित्रणतज्ञ इत्यादी. ही यादी एवढ्यावरच संपत नाही. प्राचीन स्थळे, वास्तू आणि वस्तू यांच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचे सर्व तज्ज्ञांना पुरेसे ज्ञान असणे आवश्यक असते. उपयोजित इतिहासाच्या क्षेत्रातील प्रकल्पांमुळे वर उल्लेख केलेल्या क्षेत्रांमध्ये व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात. या पाठामध्ये आपण पाहिले की उपयोजित इतिहास हे कार्यक्षेत्र लोकांमध्ये इतिहासासंबंधीचे प्रबोधन कसे करता येईल, आपल्या सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचे जतन आणि संवर्धन करण्याविषयी समाजात जागृती कशी निर्माण करता येईल, त्यासाठी इतिहासाच्या ज्ञानाचा उपयोग कसा करता येईल, त्या अनुषंगाने व्यावसायिक कौशल्य आणि उद्योग व्यवसायांच्या क्षेत्रात कशी वाढ करता येईल इत्यादी गोष्टींचा विचार आणि नियोजन करण्याचे काम उपयोजित इतिहासात केले जाते. ऐतिहासिक आणि सार्वजनिक स्थळांचे विद्रुपीकरण होऊ नये, त्याचे पुढे त्यांचे पुढील पिढ्यांच्या हितासाठी योग्यरित्या जतन संवर्धन व्हावे म्हणून ते आवश्यक आहे. या व्हिडिओला तुम्ही तीन ते चार वेळा वागा ऐका, म्हणजे तुम्हाला हा धडा ऑटोमॅटिक समजायला लागेल. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वाध्याय म्हणजे धड्याखालचे जे प्रश्न उत्तर आहे की जे आपल्याला फार गरजेचे असतात ते प्रश्न उत्तर मी तुम्हाला घेऊन येईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you very much.